प्रश्न, शेजारची कधी दाखवते? उत्तर, घरात कोणी नसताना. प्रश्न, आजकाल मागून करण्याचे प्रमाण का वाढले आहे? उत्तर, इंटरनेट वापर वाढल्यामुळे. प्रश्न, जास्त करून घेण्याची इच्छा कधी होते? उत्तर, त्या प्रकारचा चित्रपट पाहिल्यामुळे. प्रश्न, करून घेताना बोलत का नाही? उत्तर, लक्ष विचलित होते म्हणून. प्रश्न, मागून करताना कशाचा वापर करतात? उत्तर, गाईचे तूप. प्रश्न, किती वयापर्यंत घेऊ शकते? उत्तर, व्यक्तीनुसार वय बदलत जातं. प्रश्न, मागून करण्याचा सर्वात मोठा फायदा कोणता असतो? उत्तर, दिवस जात नाही. प्रश्न, करण्याचा सर्वात सोपा मार्ग कोणता आहे? उत्तर, मागचा मार्ग. प्रश्न, तिला हळू गती कधी आवडते? उत्तर, दमल्यावर. प्रश्न, आत खोलवर गेल्यावर काय वाटतं? उत्तर, ताजेपणा. प्रश्न, दाब जास्त काळ ठेवल्यावर काय होतं? उत्तर, वेदना होतात. प्रश्न, शेजारची कधी चाटून देते? उत्तर, खूप इच्छा झाल्यावर. प्रश्न, आत घट्ट अडकल्यावर काय होते? उत्तर, बाहेर येत नाहीत. प्रश्न, हलवारपणा कधी उपयोगी असतो? उत्तर, पहिल्यांदा असते तेव्हा.